सालाबादप्रमाणे यंदाही माघी गणेशोत्सव धनावडेवाडी यांच्या वतीने यंदा धनावडेवाडी नवतरुण उत्साही मंडळ नरवण येथे माघी गणेशोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवानिमित्त सांस्कृतिक आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रींचा अभिषेक आणि काकड आरती, हरिभक्त पारायण श्री चिंतामणी निमकर बुवा पुणे यांचे कीर्तन प्रवचन, महाप्रसाद, श्रींची पालखी मिरवणूक, सत्यनारायणाची महापूजा या सर्व कार्यक्रमात भाविकांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला.
तेव्हा त्यांनी मनात विचार करायला सुरुवात केली की कोण याला मुलगी द्यावी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.